मेस्मा कायदा लागू असतानाही महावितरणचे कर्मचारी संपात सहभागी. वीज कंपन्यांचे खासगीकरण आणि महावितरण कंपनीच्या पुनर्रचनेविरोधात पुकारलेल्या संपाला कर्मचाऱ्यांचा प्रतिसाद. माजी नगरसेवक पवन पवारसह चौघांवर होर्डिंग प्रकरणी गुन्हा दाखल. होर्डिंग लावून दहशत निर्माण केल्यानं कारवाई. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक ॲक्शन मोडवर. शौचालय नीट साफ केलं नाही म्हणून आश्रमशाळेतील बारा विद्यार्थ्यांना अमानुष मारहाण. तलासरीच्या वनवासी कल्याण आश्रमशाळेतील प्रकार. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर. पालघरच्या आंबिस्ते गावातल्या आश्रमशाळेमध्ये दोन विद्यार्थ्यांनी गळफास घेत केली आत्महत्या. देवीदास नावळे आणि मनोज वड अशी आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्यांची नावं. आत्महत्येचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट. नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करण्याची मागणी करणाऱ्या शेतकऱ्यांना तहसीलदाराकडून उर्मट भाषा. बीडच्या गेवराईचे तहसीलदार संदीप खोमणे यांची शेतकऱ्यांना अरेरावी. शेतकऱ्यांमध्ये यामुळे संतापाची लाट. माजी नगरसेवक प्रकाश लोंढे आणि त्यांचा पुत्र दीपक लोंढेला बारा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी. सातपूर गोळीबार अपहरण खंडणीचा कट रचल्याप्रकरणी लोंढेंवर गुन्हा दाखल. सातपूर येथील एका बारमध्ये भूषण लोंढे यांनी केली होती फायरिंग. जालना महापालिकेनं पुन्हा सुरू केली अतिक्रमण हटाव मोहीम. शहरातील इंदिरानगर अतिक्रमणावर पालिकेची कारवाई. वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या दहा ते बारा अतिक्रमणांवर चालवला जेसीबी. अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित दोनशे त्रेपन्न तालुक्यातील आपत्तीग्रस्तांच्या विशेष मदत पॅकेजला राज्य सरकारकडून औपचारिक मान्यता. झालेल्या परिणामांबद्दल विविध प्रकारची आर्थिक मदत मिळणार. नंदुरबारच्या नवापूर तालुक्यातील खडकी आश्रमशाळेत एका सहा वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू. पहिलीचं शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी आयन गावित या विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त, तसंच खर खळबळही. नांदेड शहरामध्ये विनापरवानगी बॅनरबाजी करणाऱ्यांवर महापालिकेची कडक कारवाई. शहरामध्ये अवैधरित्या चमकोगिरी करणारे बॅनर महापालिकेने काढले.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.